नमस्कार शेतकरी बांधवांनो, तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तुरीला मिळणार 10,000 रुपये भाव. बांधवांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. केंद्र सरकारने इतर काही देशांसोबत तूर आहे ती बाबत चर्चा केली आहे. त्याचा परिणाम आता राज्यात तुरीचे भाव मोठा फरक दिसून आला आहे. केंद्र सरकारने मागील काही महिन्यात अनेक देशांसोबत तूर आयातीबाबत बोलणी केली आहे. सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत तुरीचे भाव हे 11 ते 12 हजार रुपये प्रति क्विंटल दराचे होते, परंतु आता हे दर घसरून 8 ते 9 हजार रुपये पर्यंत प्रति क्विंटल झाले आहेत. आज तुरीला प्रमुख बाजार समित्यांमध्ये साधारणतः 10,000 रुपये ते किमान दर 8,000 रुपये असा मिळत आहे, तर सर्वाधिक दर 12,000 रुपये प्रति क्विंटलने तुरीची आवक आहे. मित्रांनो, यावर्षी तुरीचे उत्पन्न कमी असल्यामुळे तुरीला चांगला भाव भेटला येत आहे. पण यंदा महाराष्ट्र व कर्नाटकात तुरीच्या उत्पादनाला चांगलाच फटका बसला आहे, कारण खरीप हंगामातील नवीन तुरीची आवक जास्त प्रमाणात सुरू झाली असून या नवीन तुरीला प्रति क्विंटलला 9,000 रुपये इतकाच भाव मिळत आहे. त्यामुळेच आधारभूत किमतीपेक्षा जास्त भाव मिळत असून उत्पादन कमी असल्यामुळे त्याचा फायदा शेतकरी बांधवांना होणार आहे की नाही हे आपल्याला जानेवारी महिन्यामध्येच करून येईल, कारण जानेवारी महिन्यात मध्ये पूर्ण क्षमतेने बाजारात दाखल होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून हवामानविषयक, शेतीविषयक व बाजारभावविषयक माहिती आपल्याला रोज मिळत राहील. धन्यवाद.